हे बघा, बस झाला मीडिया. काय अतिरेक करू नका कृपया.
शेतकऱ्याला तुम्ही पकडून नेता आम्ही मग मग तुम्ही मीडिया अतिरिक्त करू लागलं म्हणून राहिले तुम्ही.
शेतकऱ्याचा नाही तो विषय. निवेदन द्या ना तुम्ही, निवेदन द्या म्हणून.
4 तास शेतकरी जर तिथं ताटकळत बसत असतील तर हे जिल्हा प्रशासन, हे पालकमंत्री काय करणार?
उगले उगले हो उगले.
असं असतं का कुठं उपोषण
साप
सोडून या ठिकाणी उद्घाटन करण्यात येत आहे.
नाही, तुला पुन्हा डबी देऊ नको म्हणून सुरुवातीला मी सांगितलं होतं ना, प्रिव्हेंट केलं होतं ना तुला, तेव्हा मी सांगितलं होतं
काल तुम्ही सांगितलं तुमचं आंदोलन स्थगित केलं.
तू आता काहीही करणार नाही म्हणून.
27 दिवस उपोषण केलं जिल्ह्यातल्या शेतकऱ्यासाठी, तरी आमची भेट होत नाही साधी म्हणल्यावर किती लाजिरवाणी गोष्ट आहे सर.
थोडं थांबून
आणखी किती दिवस तुम्ही काल तुम्ही स्वतःहून अर्ज दिला, आम्ही निवेदन नाही घेतले म्हणून. मी हा ते तर घेतलं नाही, जे याचं होतं फक्त रास्ता रोकोचं.
ये पटकन.
पण आज शेतकरी म्हणून आम्हाला जर प्रश्न विचार, पाऊस एवढा चालू साहेब, पाणी नाही प्यायला आम्हाला तिथं बाहेर, साधं पाणी सुद्धा प्यायला नाही तिथं. बाया किती होत्या.
हे बघा, बस झाला मीडिया. काय अतिरेक करू नका कृपया. काही त्यांना आम्ही लगे अटक करत नाही.
नाही, अतिरेक कसला आला साहेब? अतिरेक कशाचा? आमचं काम करतोय ना आम्ही.
प्लीज त्याला मी तुम्हाला प्लीजच म्हणतोय, प्लीजच म्हणतोय.
आता आम्ही आमचं काम करतोय ना. तुम्ही शेतकऱ्याला तुम्ही पकडून नेता आम्ही मग मग तुम्ही मीडिया अतिरिक्त करू लागलं म्हणून राहिले तुम्ही.
शेतकऱ्याचा नाही तो विषय. निवेदन द्या ना तुम्ही, निवेदन द्या म्हणून म्हणलं ना आम्ही.
हा अहो मग निवेदन दिलं ना त्यांना.
निवेदन द्यायला काय अडचण आहे? निवेदनाच्या व्यतिरिक्त तू वेगळं काही
पण आमचं मीडियाला आम्हाला काम करू द्या ना.
विनंती करत होतो का 4 तास आम्ही ताटकळत तिथं बसलो.
हा मीडियाला आमचं काम करू द्या ना.
जिल्हाधिकारी साहेबांना काल सुद्धा मी स्वतः तोंडाने सांगितलं का जे निवेदन करते येणार आहेत ह्या लोकांना प्यायच्या पाण्याची तुम्ही व्यवस्था करा. साधी 4 तास शेतकरी जर तिथं ताटकळत बसत असतील तर हे जिल्हा प्रशासन, हे पालकमंत्री काय करणार?
अतिरिक्त म्हणजे काय?
देश या जालना जिल्ह्यामध्ये
बनवा स्टेशन डायरी बनवून घ्या.
कुठं घेणार? तालुक्याला घ्यायला लागले का कठीणला घ्यायला लागले? हो सर, कुठं घ्यायला?
सोडून या ठिकाणी उद्घाटन करण्यात येत आहे. मान्यवर या ठिकाणी उपस्थित असून अतिशय आनंदमय वातावरणामध्ये या ठिकाणी.
मागे अजून.
यानंतर माननीय आमदार श्री विक्रम काळे विधान त्यांना विनंती करते. माननीय आमदार श्री बबनराव लोणीकर यांचं स्वागत माननीय बन्सलकर सर करतील अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर ह्या इथे जमल्या कळ्यानो बाग आमची फुलवावी, टाकून द्यावे जुने अन नवकिरणांची साथ घ्यावी. स्वागतमच्या उधळू फुलांनी, स्वागतमच्या उधळू फुलांनी. मान्यवरांचं हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. आज जिल्हा नियोजन समिती jalna यांचे प्राप्त निधीतून खरेदी केलेल्या.